नमस्कार, हर हर महादेव मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे, कारण तुम्ही बरोबर अशा व्हिडिओला पाहतात. तुम्ही कधी अशा भयान बोगद्यात अडकले आहात का मित्रांनो, जिथे तुम्ही प्रत्येक श्वासासाठी धडपड करत होतात, प्रत्येक पावलावर फक्त भीती दाखवत होतात? तुम्ही कुंभ राशीचे असाल तर गेल्या काही वर्षापासून तुमचं हेच वास्तव होतं. तुम्ही लढलात, प्रयत्न केलात, पण नियतीने तुमच्या प्रत्येक आशा निर्दयपणे चिरडल्यात. तुमच्यावर प्रत्येक बाजूने हल्ला होत होता आणि तुम्ही एकटे लढत होतात मित्रांनो. पण आता खेळ बदलणार आहे. सगळी निराशा, तुमची सगळी वेदना, सगळे दुःख याचा हिशोब करण्याची वेळ आली आहे. आता मी जे काही तुम्हाला सांगतोय ते कान देऊन नीट ऐका मित्रांनो. मागचा काही काळ, विशेषतः दोन हजार अठरापासून आणि जर मी गेल्या जर मी गेल्या अकरा महिन्याबद्दल बोलायचं झालं तर तो एखाद्या अग्निपरीक्षेसारखा कमी नव्हता मित्रांनो. एक विचित्र प्रकारची कश्मकस, एक प्रकारची अडचण, जिथे कुटुंब असो, नातेसंबंध असो, तुमचे करिअर असो किंवा पैसा, असं वाटत होतं की प्रत्येक आघाडीवर तुम्ही एकटे लढत आहात, एकटे लढत आहात मित्रांनो. चला, आज मी तुम्हाला अशा तुम्हाला दुसरीकडे नाही तर तुमच्या स्वतःच्या भूतकाळाच्या प्रवासावर घेऊन जाणार आहे. ही आठवणी महत्त्वाचं आहे, कारण मित्रांनो तुम्हाला समजेल की येणाऱ्या चांगल्या वेळेची खरी किंमत काय असते. या संघर्षाचा काळ ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आसपास अगदी गडदच होता, जेव्हा ग्रहाचे सेनापती मंगळ तुमच्या राशीपासून तिसऱ्या घरात दुर्बल अवस्थेत पडलेले होते. याचा परिणाम काय झाला मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का? याचा परिणाम असा झाला की तुम्ही हिंमत तर डोंगरासारखी दाखवली, पण मेहनतीने कोणती कमी ठेवली नाही. पण जेव्हा निकालाची वेळ आली तेव्हा उंटाच्या तोंडात जिऱ्यासारखे होते. त्यानंतर मंगळदेव उलटी चालून तुमच्या दुसऱ्या घरात आले आणि जे धन कुटुंबाचे घर आहे मित्रांनो, काही लोकांना तिथे अचानक धन मिळाले तर काही थांबलेली कामेही झाली. पण मित्रांनो, हे एका पेन किलर सारखं होतं. रोगावर उपाय नाही, फक्त एक तात्पुरता आराम होता मित्रांनो. कोणताही स्थायी समाधान नव्हतं तुमच्या आयुष्यात. मग आला मित्रांनो सहा जून दोन हजार पंचवीसचा तो काळ, जो तुम्ही कदाचित कधीही विसरणार नाही, जेव्हा मंगळ तुमच्या चौथ्या घरात केतूसोबत येऊन बसला होता आणि खूपच त्रासदायक अंगारक योगाची निर्मिती केली. हा काळ खरोखरच निखाऱ्यावर चालण्यासारखा होता, जिथे प्रत्येक लहानशा यशासाठी तुम्हाला सामान्य संघर्ष, वेदनादायक वेदनातून जावे लागले. आणि ही मालिका इथेच थांबली नाही मित्रांनो. त्यानंतर तुमचा जुलैचा महिनासुद्धा मंगळ तुमच्या पाचव्या घरात आला आणि असं वाटलं की मानसिक शांतीच हिरावून घेतली आहे. मंगळ म्हणजे अग्नी आणि ते पृथ्वी तत्वाच्या राशीत येतो मित्रांनो, ज्यामुळे तुम्ही आतून एक बेचैनी जाणवत होतात आणि कदाचित या कारणामुळेच काही निर्णायक निर्णय तुमचं चुकीचे घडले होते तुमच्या हातात. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही गेल्या दीड दोन महिन्यापासून तर मंगळ आणि राहू यांच्यात बनलेल्या षष्टाष्टक योग योगामुळे जणू जीवनात एक तांडवच माजवलं होतं आणि करिअरमध्ये भूकंप, नात्यामध्ये विष, मुलाबद्दल एक अ अशांत चिंता आणि मनावर एक विचित्र नकारात्मक जणू काही चांगले होणारच नाही असं तुम घडलं होतं. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक बोगद्याला एक दुसरं टोक असतं जिथे प्रकाश असतो. प्रत्येक काळ्या रात्रीनंतर सकाळ होते. आज आपण इथे कुंभ राशीसाठी येणाऱ्या अशाच सुवर्ण काळावर बोलणार आहोत. आपण एकत्र त्यासाठीच आलो आहोत मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आणि कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट हो, सुख समृद्धी तुमच्या घरात नांदो अशी आम्ही सर्व कामना करतोय. तुम्हा सर्वांना फक्त एकच विनंती आहे की सर्वांनी या व्हिडिओला एक लाईक देऊन कमेंटमध्ये जय बजरंगबली असे खूप श्रद्धेने लिहायचे. जो भक्त अशी कमेंट खूप मनोभावाने आणि श्रद्धेने करेल त्यावरती बजरंगबलीचा आशीर्वाद सदैव राहील. तर मंडळी, एक असा काळ जो तुमच्या सर्व संघर्षावर मलम लावण्यासाठी एक फुलस्टॉप लावण्याची ताकद ठेवत आहे. आपण मित्रांनो दो सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वेळेबद्दल बोलणार आहोत. विश्वास ठेवा मित्रांनो, हे पंचेचाळीस दिवस तुमच्या जीवनात एक मोठा भयंकर आणि सकारात्मक असा बदल आणण्याची क्षमता ठेवत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण खूप सखोलपणे एका मित्रासारखे समजून घेणार आहोत की कोणते ग्रह तुमचे जीवन बदलवणार आहेत, त्याचा तुमच्या जीवनावर प्रत्येक पैलूवर कसा परिणाम होणार आहे आणि तुम्हाला कोणत्या लहानसहान गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. तर तुमची कुंभ रास असेल आणि तुमचे कुंभ कुंभ राशीसोबत लग्न झाले असेल तर कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की लक्षपूर्वक देऊ नका, कारण येणारा काळ तुमच्यासाठी एक गेम चेंजर म्हणून सिद्ध होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, ही जी येणारे पंचेचाळीस दिवसाची संपूर्ण कथा आहे ना, तिचा जो नायक आहे तो फक्त एक ग्रह आहे. ग्रहाचे सेनापती मंगळदेव. मंगळ म्हणजे अग्नी, ऊर्जा, हिंमत, शक्ती आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द. या काळातही सर्वात मोठी ज्योतिषीय घटना घडणार आहे ती म्हणजे मंगळाचे कन्या राशीतून बाहेर पडून तूळ राशीत प्रवेश करणे. मित्रांनो, ही घटना सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होते, तर मंगळवारी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत याच राशीत राहते. तर आता तुम्ही म्हणाल की यात काय एवढी मोठी गोष्ट आहे, तर मित्रांनो ध्यान देऊ नका, राशी परिवर्तन तर होतच राहतं, पण मोठी गोष्ट ही आहे की खूपच मोठी गोष्ट आहे, कारण असं असे आहे की कुंभ राशीसाठी तूळ राशी तुमच्या कुंडलीचे सहावे घर आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार सहावे घर चांगले मानले जात नाही. हे घर रोग, कर्ज, शत्रू आणि भांडणे आणि स्पर्धेचे असते. पण ज्योतिषशास्त्राचा एक खूप मोठा सखोल सूत्र हे आहे, ते समजून घ्यावं लागेल तुम्हाला.
जेव्हा कोणताही पापग्रह विशेषतः मंगळ सहाव्या घरात येतो तेव्हा तो या सर्व वाईट गोष्टीचा नाश करत असतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाला सहाव्या घराचा कारक मानलं जातं आणि म्हणजे ते ते त्याचे स्वतःचं मैदान असतं, त्याचा स्वतःचा बाल किल्ला असतो आणि तिथे त्यांना सर्वात जास्त शक्तिशाली वाटत असतं. तर मित्रांनो, जसा एक राजा आपल्या किल्ल्यात सर्वात मजबूत असतो त्याचप्रमाणे मंगळ हा सहाव्या घरात येऊन अतिशय बलशाली होत असतो. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा, आता सर्वात मोठी बातमी तुम्ही ऐका. गेल्या दीड महिन्यापासून जो मंगळ ग्रह तुमच्या पाचव्या घरात बसून तुमच्या करिअरच्या घरात बसलेल्या राहूसोबत एक विनाशकारी षडाशक योग बनवत होता तो आता तुटणार आहे आणि सहाव्या आणि आठव्या घरातील संबंध ज्योतिषशास्त्रीय सर्वात खराब योगापैकी एक मानला जातो, ज्याने तुमच्या कामात आणि तुमच्या मनात एक युद्ध सुरू केले होते. सोळा सप्टेंबरला लक्षात ठेवा मित्रांनो, सोळा सप्टेंबरला जसा मंगळ सहाव्या घरात पाऊल ठेवेल हा षष्टाषष्ट योग भंग होईल आणि एक अतिशय रिपू हंता योग आणि शत्रू हंता योगाची निर्मिती होईल. मित्रांनो, याचा सरळ अर्थ आहे की शत्रूचा नाश, कर्जातून मुक्ती आणि रोगावर विजय. तुमच्या दुसऱ्या घरात बसलेला बृहस्पती मंगळ आपल्या पाचव्या दृष्टीने पा आपल्या पाचव्या दृष्टीने मंगळाला बघतील आणि हे अठरा ऑक्टोबर पर्यंत एक सुरक्षा कवचासारखे काम करेल मित्रांनो. होय मित्रांनो, कर्म फलदाता राहूची दृष्टी मंगळवार मंगळावरती असेल, जी थोडी आव्हाने आणि गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात ठेवा. चला आता एक एक पाऊल करून जीवनातील प्रत्येक पैलूला सविस्तरपणे समजून घेऊया की सर्व मिळून तुमच्या आयुष्याची गाडी कोणत्या मार्गावर आणणार आहेत. या पंचेचाळीस दिवसात मित्रांनो, या काळामध्ये जो सर्वात मोठा आणि पहिला बदल घडणार आहे, जो तुम्ही अनुभवाल तो दुसऱ्या कोणाचा नाही तर तुमच्या स्वतःच्या आत होईल. गेल्या काही काळापासून एक अशी स्तुती, एक आळस, एक निराशा तुम्हाला घेरून होती, ज्याला आपण आपल्या भाषेत म्हणतो की यार मी तर फक्त सुस्त पडलो आहे, ती आता संपणार आहे मित्रांनो. हा बदल का होईल याचे कारण समजून घ्या मित्रांनो. लक्षात घ्या की मंगळ ही ऊर्जा आणि हिमतीचा ग्रह असतो. जेव्हा तुमच्या सहाव्या घरातून जाताना आपल्या आठव्या दृष्टीने थेट तुमच्या लग्नाला, तुमच्या म्हणजे तुमच्या पहिल्या घराला बन बघतील, तेव्हा लग्न म्हणजे तुम्ही स्वतः, तुमचे शरीर, तुमची विचारसरणी, तुमचे व्यक्तिमत्व. आणि जेव्हा सेनापती थेट तुम्हाला बघतील तेव्हा तुमच्यामध्ये एका सैन्यासारखी ऊर्जा, अनुशासन तर येईलच, पण त्यासोबत तुमच्या आत एक नवा आत्मविश्वास येईल, एक नवी ऊर्जा, एक नवीन जोश भरून येईल. मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल की तुम्ही प्रत्येक अनेक वर्षाच्या झोपेतून जागे झालात. तुम्ही तुमच्या आरोग्याबद्दल खूप जास्त सक्रिय व्हाल. जसं तुम्ही जिममध्ये जाण्याचा, योगा करण्याचा किंवा तुमचा आहार सुधारण्याचा फक्त विचारच करत होता, तर आता तुम्ही तो प्रत्यक्षात आणाल. मंगळाचा हा प्रभाव तुम्हाला रोगाशी लढण्याची आणि जुन्या आरोग्य समस्याबद्दल बाहेर येण्याची एक अद्भुत शक्ती देतो मित्रांनो.
जर कोणताही रोग चालू असेल तर त्यात तुम्हाला चमत्कारी सुधारणा होताही दिसतील. कुंभ राशीच्या जातकांनो मात्र एक खबरदारी अवश्य घ्या. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, राहूच्या भूमिकेला आपण दुर्लक्ष करू शकत नाही. मंगळ आणि राहूचा एकमात्र एकत्रित प्रभाव तुम्हाला थोडे आक्रमक, थोडे चिडचिड वार चिडचिड करणारे किंवा कधी कधी अहंकारी बनू शकतो. तुमच्यामध्ये मीच बरोबर आहे अशी भावना सुद्धा येऊ शकते. यापासून तुम्हाला वाचायचे आहे मित्रांनो. कुंभ राशीच्या जर जातकांनो सर्वात मोठी खबरदारी गाडी चालवताना मात्र नक्की घ्या, कारण कोणत्याही मशीनवर काम करताना किंवा कोणत्याही धारदार वस्तूचा वापर करताना तुम्हाला ती घ्यावीच लागेल, कारण मंगळ राहूचा हा योग लहान सहान अपघात, भाजणे, कापणे, जखम होण्याची शक्यता खूप वाढवत असतो मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या पंचेचाळीस दिवसात तुम्हाला ती काळजी घ्यायची आहे आणि आपल्या बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवून कोणात कोणासोबतही विनाकारण वाद घालायचा नाही. लक्षात ठेवा मित्रांनो. आता त्या गोष्टीबद्दल बोलूया ज्याची तुम्हाला सर्वात जास्त आतुरतेने तुम्ही वाट पाहत होतात, तुमचं करिअर. करिअरच्या दृष्टीने पंचेचाळीस दिवस तुमच्यासाठी कोणते वरदानापेक्षा कमी नाहीत मित्रांनो. लक्षात ठेवा. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही स्वतः व्हिडिओ पाहत असाल किंवा तुम्ही तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी किंवा तुमच्या नवऱ्यासाठी जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर लक्षात ठेवा, मी जे काही सांगतोय ते करिअरबद्दल खूप महत्त्वाचं आहे. गेल्या दीड महिन्याचा मंगळ राहू तांडवाने तुमच्या ऑफिसमध्ये जो तणाव निर्माण केला होता, बॉससोबत जे वाद होत होते, नोकरीवर जो धोका आला होता किंवा नोकरी सोडण्याची वेळ आली होती, ती आता संपणार आहे मित्रांनो. शत्रुहंता योग तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या शत्रूवर पूर्णपणे वर्चस्व गाजवायला मदत करेल. हे सहकारी जे तुमच्या पाठीमागे कट रचत होते किंवा तुमच्या कामात अडथळे आणत होते, आता ते एकतर शांत होतील किंवा तुमच्यासोबत येण्यापासून घाबरतील. कुंभराशीच्या जातकांनो, तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे बॉससुद्धा बॉसचे सुद्धा समर्थन मिळेल जे कदाचित आधी मिळत नव्हते. ही वेळ तुमच्या भरतीसाठी इतकी चांगली आहे की जर तुम्ही मेहनतीत कोणती कमी ठेवली नाही तर समजून जा की भरती नक्की आहे. तुम्हाला तुमच्या कामासाठी ओळख मिळेल, प्रशंसा मिळेल. कुंभराशीच्या जातकांनो, जर तुम्ही नोकरी बदलू इच्छित असाल तर एकापेक्षा एक मोठी संधी तुमच्या दारावर दस्तक देते. इच्छित ठिकाणी बदलीसाठी खूप असा चांगला वेळ आहे, शानदार असा योग आहे मित्रांनो. आणि माझे ते मित्र जे कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो हा काळ असामान्य यश घेऊन येत आहे. तुमची मेहनत आता रंग लागेल मित्रांनो. येणारे पुढचे जे एक्झाम आहेत, विशेषतः जे लोकसेवा, लोकसेना, पोलीस किंवा संरक्ष संरक्षण सेवा किंवा कोणत्याही प्रकारच्या सरकारी नोकरीसाठी जे लोक प्रयत्न करतात येणाऱ्या परीक्षेसाठी, तुमचे मुलं, तुमच्या मुली, तर त्यांना या गोचराचा भरपूर असा फायदा होणार आहे मित्रांनो.
चला आता थोडे आणखी खोल खोलपणे समजून घेऊया. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळ त्याच्याच नक्षत्रात चित्रा नक्षत्रात राहणार आहे मित्रांनो. हा मंगळाचा सर्वात शुद्ध आणि शक्तिशाली ऊर्जेचा काळ असेल. या दहा दिवसामध्ये सर्वात मोठे आणि साहसी निर्णय तुम्ही घेऊ शकाल. थांबलेली कामे पूर्ण होतील आणि तुमच्या शत्रूंना तुम्ही हरवून टाकाल. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबरचा काळ सर्वात जास्त लक्ष देण्यासारखा आहे मित्रांनो. मंगळ जिथे राहूच्या नक्षत्रात स्वाती नक्षत्रात गोचर करत असेल त्यांच्यावर राहूची थेट दृष्टी असेल. यावेळी तुमच्या कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फसवणूक, कट किंवा खोट्या आरोपापासून खूप तुम्हाला सावध राहावे लागेल. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. एक म्हणजे मित्रांनो, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आपल्या सद्विवेक बुद्धीचा पुरेपूर वापर करा आणि जे तुम्ही निर्णय घेणार आहात त्यावरती हजार वेळा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. मित्रांनो, आता बघूया सोळा ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर पर्यंतचा जो मंगळ गुरुच्या नक्षत्रात विशाखा नक्षत्रात प्रवेश करतोय आणि ही वेळ पुन्हा संतुलन आणि शुभता घेऊन येणारी असेल. बृहस्पतीचे ज्ञान विवेक मंगळाच्या रागाला शांत करेल. या काळात तुमच्या नशिबाला साथ मिळेल. तुमची कामे सहजपणे होऊ लागतील. आता पैशाबद्दल बोलूया. आर्थिक दृष्टिकोनातून हे गोचर तुमच्यासाठी खूप मोठी दिलासा देणार आहे मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, सहावे घर कर्जाचे असते आणि मंगळ जिथे बसून कर्ज फेडण्याची अद्भुत शक्ती देतोय. जर तुम्ही कोणत्याही जुन्या कर्जाच्या ई एम आयच्या किंवा कोणत्याही प्रकारच्या कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असाल तर यावेळी तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचे निश्चित असे मार्ग मिळतील. या गोचराचा आणखी एक मोठा फायदा आहे मित्रांनो, तो म्हणजे अडकलेल्या पैशाची परतफेड. तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील, कोणती तरी मोठी पेमेंट एखाद्या क्लायंटकडे, नातेवाईकाकडे अडकलेली असेल तर यावेळी ते परत मिळण्याचे खूप मोठी मजबूत असा योग बनत आहे. तुम्हाला फक्त थोडी मेहनत, हिंमत दाखवून तुम्हाला थोडेसे प्रयत्न करावे लागतील मित्रांनो. तुमच्या कुंडलीत यावेळी एक असाच खूप मोठा शुभ पंचम नव सॉरी शुभ नवपंचम राजयोगही बनत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या दुसऱ्या घरात जो धन आणि कुटुंबाचा आहे जिथे देव गुरु बृहस्पती बसलेले आहेत आणि तेथूनच पाचव्या स्थानी म्हणजे सहाव्या घरात मंगळ गोचर करत आहे. हा योग धनाची बचत, आर्थिक स्थिरता आणि कुटुंबात शुभ कार्यासाठी खूप चांगला मानला जातो. पण एक खबरदारी अवश्य घ्यायची आहे मित्रांनो. मंगळाची सातवी दृष्टी तुमच्या बाराव्या घरावर सुद्धा आहे. जे खर्चाचे घर आहे या काळात खर्च अचानक वाढू शकतात. हे खर्च आरोग्य, हॉस्पिटल किंवा परदेश प्रवास किंवा कोणत्याही बेकायदेशीर कायदेशीर बाबीवरती होऊ शकतात. त्यामुळे माझा एवढा सल्ला असेल तुम्हाला की तुम्ही एक बजेट बनवून चला, जेणेकरून पैशाचे संतुलन तुमचे बिघडणार नाही.
आता नात्याबद्दल बोलूया. कुंभ राशीच्या जातोन नात्याच्या बाबतीत ही वेळ सत्यता, स्पष्टता, आरपारच्या निर्णयाची असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीसाठी मंगळ तुमच्या सातव्या घरात म्हणजे लग्न आणि भागीदाराचा स्वामी आहे, ज्याचे सहावे घरात जाणे किंवा वाद किंवा वेगळेपणाचे घर आहे. हे स्पष्ट संकेत देतो की जर तुम्ही अशा एखाद्या नात्यात असाल जिथे तुमचा पार्टनर तुम्हाला फसवणूक करत असेल किंवा नात्याची मुळीच खोट्यावर आधारित असेल मुळच, तर त्यावेळी त्याचे खरे रूप तुमच्या समोर येईल. तुम्ही पूर्ण हिमतीने अशा दिखावटी आणि त्रासदायक नात्याला कायमचे संपवून टाकाल. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन खूप जास्त भांडणे अडचणीतून जात होते त्यांना आता एक प्रकारची सुधारणा दिसेल. जोडीदाराच्या आरोग्यातही सुधारणा होईल, पण पण कारण सातव्या घराचा मालक सहाव्या घरात आहे. जर तुम तुम्हाला तुमच्या पार्टनरच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल, सोबतच मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या स्वभावात जो राग किंवा आक्रमकता वाढेल तो तुमच्या पार्टनरवर काढण्यापासून टाळा, नाहीतर लहान सहान वाद निर्माण होऊ शकतात. हे जे लोक घटस्फोटित आहेत किंवा एक नवीन स्थिर जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हे पंचेचाळीस दिवस खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. या काळात दुसऱ्या लग्नाचे खूप खूप असे मजबूत योग बनत आहेत. मुलासोबत तुमचे संबंध चांगले होतील, जुने गैरसमज दूर होतील. जे जोडपे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत होते त्यांच्यासाठी ही वेळ खूप अनुकूल असणार आहे मित्रांनो. तुम्हाला संतती सुख मिळण्याचे योग बनत आहेत. आता नशीब आणि प्रवास कायदेशीर बाबीवरती येऊया. मंगळ सहाव्या घरातून आपली चौथी आणि सर्वात शक्तिशाली दृष्टी तुमच्या नवव्या घरावर म्हणजे नशिबाच्या स्थानावर टाकतोय. ही काही साधारण दृष्टी नाही मित्रांनो, ही दृष्टी तुमच्या उच्च राशी मकरवर पडत आहे, ज्यामुळे ही एक उच्च दृष्टी बनते आणि याचा अर्थ असा होतो की तुमचे झोपलेले नशीब आता जागे होईल. मागच्या जन्मातील चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला आता मिळेल. तुम्हाला तुमच्या वडिलांचे, गुरुचे किंवा मोठ्यांचे आशीर्वाद आणि पूर्ण सहकार्य मिळेल. जर वडिलांचे संबंध खराब असतील तर तेही तुमचे सुधारतील. कुंभ राशीच्या जातकांनो, मंगळाची सातवी दृष्टी बाराव्या घरावर सुद्धा आहे आणि त्यामुळे जे परदेश, हॉस्पिटल किंवा खर्चाचे घर आहे, इथे खास गोष्ट ही आहे की बाराव्या घरात मंगळाची स्वतःची रास मेष आहे आणि हा परदेशी प्रवासासाठी एक खूपच शक्तिशाली योग बनत आहे. जर तुम्ही visa, green card, P R किंवा इमिग्रेशनसाठी कोणती समस्याशी झगडत असाल तर ती या काळात निश्चितपणे सुटेल. नशिबाच्या स्थानावर मंगळाची दृष्टी, उच्च दृष्टी तुम्हाला कोणत्याही लांबच्या धार्मिक प्रवासावर किंवा तीर्थस्थानातही घेऊन जाऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला मनाची शांती मिळेल. आणि जर तुम्ही कोणत्याही खोटे आरोप, केस किंवा कायदेशीर अडचणीत अडकले असाल तर मंगळाचा हा शत्रू हता योग तुम्हाला त्यात निश्चितपणे विजय मिळवून देईल. तुम्ही निर्दोष बाहेर पडाल आणि तुमच्या शत्रूला तोंडघाशी पडावं लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, आता नेमकं ऐका. थोडक्यात सांगायचं झालं तर सोळा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा काळ एक लांबच्या संघर्षाच्या समाप्तीचा आणि एक नव्या ऊर्जेने भरलेल्या सुरुवातीचा जाहीरनामा असेल. तुम्हाला शत्रूवर विजय मिळेल, कर्जातून मुक्ती मिळेल, करिअरमध्ये प्रगती, भरतीचे योग आहेत, अडकलेले पैसे परत होतील आणि नशिबाची पूर्ण साथच मिळेल. आरोग्यात सुधारणा होतील आणि तुमचा आत्मविश्वास सातव्या आकाशात पोहोचेल. परदेश प्रवाह, कायदेशीर बाबीमध्ये यश मिळेल. काही तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये मार्क करून ठेवा मित्रांनो, जे काही सांगतोय ते. आता नीट लक्ष देऊन ऐका. सोळा सप्टेंबर तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या तांडवाच्या समाप्तीचा दिवस येतोय. अठरा सप्टेंबर ते तेरा ऑक्टोबरचा काळ सर्वात जास्त सावधगिरी बाळगण्याचा आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, कारण विशेषतः फसवणूक, कट किंवा अपघाताबद्दल आहे. तेरा ऑक्टोबर ते सत्तावीस ऑक्टोबरचा काळ पुन्हा तुमच्या जीवनामध्ये शुभता, संतुलन, नशिबाची तुम्हाला साथ मिळेल. या संपूर्ण काळात जी एक महत्त्वाचं सर्वात महत्त्वाची पूर्ण खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे ती म्हणजे तुमच्या रागावर आणि आक्रमकतेवर नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्हाला राग खूप येतो मित्रांनो लवकर, तुमची ऊर्जा खूप जास्त असेल किंवा योग्य दिशा तुम्हाला द्यावीच लागेल. गाडी चालवताना, कोणाशी बोलताना अतिरिक्त सावधगिरी बाळगावीच लागेल, कारण वाद किंवा अपघात दोन्ही शक्यता कायम आहेत मित्रांनो. आणि या गोचाराचे शुभ फल म्हणजे अनेक पटीने वाढण्यासाठी, नकारात्मक परिणाम संपवण्यासाठी तुम्ही काही सोपे आणि प्रभावी उपाय सुद्धा करू शकता. कुंभ राशीच्या जातकांनो नक्की ऐका. पहिला उपाय म्हणजे हनुमानजीची उपासना. प्रत्येक मंगळवारी तीस ऑक्टोबर पर्यंत हनुमानजींना पिठाच्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवा. मित्रांनो, शास्त्रानुसार जर तुम्ही या शिऱ्यात मखाना घातला तर तो या उपायाची शक्ती आणखी वाढवेल. दुसरा उपाय आहे लाल मसूर डाळीचे दान. प्रत्येक मंगळवारी चारशे ग्रॅम किंवा तुमच्या श्रद्धेनुसार लाल मसूर डाळ एका लाल कपड्यात बांधून एखाद्या गरजूला दान करा किंवा मंदिरात द्या. आणि तिसरा उपाय म्हणजे रक्तदान किंवा औषधाचे दान. जर तुमचे आरोग्य परवानगी देत असेल तर रक्तदान करणे मंगळाचा सर्वात उत्तम उपाय मानला जातो. जर हे शक्य नसेल तर गरीब किंवा गरजू लोकांना औषधाचे दान करा. तुमच्यासाठी खूप असे फलदायी फलदायी ते ठरणार आहेत उपाय मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, आता वेळ आली कंबर कसण्याची आणि आपल्या आयुष्याचा लगाम आपल्या हातात घेण्याची. ग्रहांनी तुमच्यासाठी यशाचे मैदान तयार केले आहे. आता तुम्हाला तुमच्या वाढलेल्या ऊर्जेने, साहसाने त्यावर विजय मिळवायचा आहे. ही फक्त पंचेचाळीस दिवसाची गोष्ट नाही मित्रांनो, ही एक नवी सुरुवात आहे. त्यानंतरही मंगळ आपल्या स्वरांशी आणि उच्च राशीत गोचर तयार करेल. याचा अर्थ असा होतो की सकारात्मकता पुढील सहा ते सात महिने कायम राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आशा आहे की तुम्हाला ही माहिती येणार आशा आहे की तुम्हाला माहिती तुमचे येणारे उद्या चांगले बनवण्याची तुम्हाला नक्कीच मदत करेल. जर तुम्हाला हा माझा प्रयत्न हा प्रयत्न जर आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कुंभ राशीच्या मित्रांना कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
त्यासोबतच मित्रांनो मित्रांनो मंगळाचा शुभ प्रभाव तुमच्यावरती राहण्यासाठी जय बजरंगबली कृपा राहू दे असे कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल आणि बजरंगबलीचं नाव कमेंटमध्ये लिहेल त्याच्यावरती हनुमानचा आशीर्वाद सदैव राहील. त्यामुळेच मित्रांनो मंगळ त्यांच्या जीवनात काहीतरी नवीन चांगलं घेऊन येणार आहे.